मेडशी परिसरात अनोळखी मृतदेह आढळला, पोलिसांकडून ओळख पटवण्याचे आवाहन. मेडशी, वाशिम जिल्ह्यातील मालेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ग्राम मेडशी ते अंतरसावंगी रस्त्यालगतच्या उंबरवाडी पाझर तलावाजवळील सांडव्याच्या खालील नाल्यामध्ये दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी अंदाजे 5 वाजताच्या सुमारास एक अनोळखी पुरुष जातीचा मृतदेह आढळून आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर मृतदेह 50 ते 55 वयोगटातील पुरुषाचा असून मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत सापडला आहे. परिसरातील नागरिकांनी याबाबत माहिती पोलीस प्रशासनाला दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला असून मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून पोलीस प्रशासनाने त्याचं तपशीलवार वर्णन जाहीर केला. वय अंदाजे 50 ते 55 वर्ष, उंची अंदाजे 170 सेमी, बांधा मजबूत, वेशभूषा अंगात करड्या रंगाचा फुलबाह्याचा नेहरू शर्ट, पांढऱ्या रंगाची चैन असलेली फुल पॅन्ट, कमरेला लाल रंगाचा करदोडा. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की जर कोणीही सदर वर्णनाशी मिळती जुळती व्यक्ती गेल्या काही दिवसापासून बेपत्ता असल्याचे निदर्शनास आले असेल किंवा ओळख पटवता येईल असा कोणी संबंधित असेल तर त्यांनी तीव्र पोलीस ठाणे, मालेगाव, जिल्हा वाशिम येथे संपर्क साधावा, असे आवाहन संपर्क अधिकारी police head constable Nilesh Ahir यांनी केले आहे. संपर्क क्रमांक पोलीस नि चौधरी 8888768218, सपोनी त्र्यंबक गायकवाड 8329953798, police head constable Nilesh Ahir 9922535100.